बोलो बोलो, जोर से बोलो, ताकत से बोलो, अभिमान से बोलो, हमारा फौला.
परभणीत संविधानाच्या शिल्पाची काही समाजकंटकांनी तोडफोड करून विटंबना केली. या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटले. या घटनेच्या निषेधार्थ आरपीआयचे शहराध्यक्ष अर्जुन नाना पगारे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकरोडला मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान नाशिक रोड पोलीस स्टेशन आणि महसूल आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अर्जुन पगारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना घटनेचा निषेध केला.
परभणी येथे मिर्जापूर या ठिकाणी माती फिरव समाज कंटक यांनी जे संविधान अ, प्रतिकृतीची जी विटंबना केलेली आहे, अशा माती फिरवर व अशा समाजकंटकावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा ही सर्व आंबेडकर समाजातील सर्व समाजाची मागणी आहे. ठिकठिकाणी या महाराष्ट्रात अ, निवेदन देण्यात येत आहे आणि परभणीतले जे मिर्जापूरमधले जे समाज बांधव आहे, मी त्यांना एक जाहीर विनंती करेल का आपण सर्वांनी आंदोलन हे शांततेत करावे, जेणेकरून कोणत्या प्रकारचा उद्रेक होणार नाही. पोलीस प्रशासन हे अत्यंत तातडीने त्याच्यावर कारवाई करतील असं आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्व समाज बांधवांनी नोंद घ्यायची आहे आणि शांततेमध्ये हे आंदोलन चालू द्यायचं आहे आणि अशा मातेफिरूवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाज बांधव व सर्व विविध पक्षाचे प्रमुख आम्ही पोलीस स्टेशनला येऊन वरिष्ठ यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसं महसूलला, आयुक्तांना, कलेक्टरला अशा सर्व ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत.
संविधान शिल्पाची तोडफोड होऊनही फक्त बौद्ध समाजच याविरोधात रस्त्यावर येतो, अशा शब्दात कार्यकर्त्यांनी असंतोष व्यक्त केला. यावेळी आकाश भालेराव, दामोदर पगारे, अमोल पगारे, हाफिज शेख, सोनू वाघ, भारत निकम, समीर शेख, अक्षय लोखंडे उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.